Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
मागच्या वेळचं वातावरण यावरचं वातावरणामध्ये फरक आहे आणि त्यातच मोहिते पाटलांनी त्यात उडी घेतल्यामुळे त्यामध्ये अजून फरक पडलेला आहे.
जसं निंबाळकरांना अपेक्षा होती की माळशिरस मायनसमध्ये गेलं तर त्याचा फायदा करमाळा आणि माढ्यात भरून निघेल, पण तसा निश्चित होताना दिसत नाही.
4 तालुक्यात चांगल्या प्रकारे तुतारीचं लीड असणार आहे. एका तालुक्यात 50-50 असणार आहे. एका तालुक्यात बऱ्यापैकी नाईक निंबाळकर आघाडीवर असतात, पण 70+ ही मोहिते पाटलांची तुतारी असेल.
माढा लोकसभेसाठी 7 तारखेला मतदान झालं आणि आपण पाहिलं की माढा लोकसभेमध्ये माढ्याची जी चुरस होती, जी निवडणूक होती ती राज्यभर गाजलेली आहे. आणि यामध्ये आपण पाहिलं की dhairyasheel mohite patil की जे महायुतीमध्ये होते त्यांनी राष्ट्रवादीमध्ये गेले, तुतारी हाती घेतली आणि तिकडून दुसऱ्यांदा ranjitsinh naik nimbalkar यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध होता, तो रामराजेंचा होता आणि मोहिते पाटलांचा देखील होता आणि त्या ठिकाणाहून बंड करून मोहिते पाटलांनी निवडणूक लढवली. निवडणूक अतिशय अटीतटीची झाली. आपण पाहिलं की फलटणमधून देखील मतदान जे झालं ते मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. माळशिरसमधून जास्त प्रमाणात मतदान होईल अशी अपेक्षा होती, मात्र माळशिरसपेक्षा फलटणमधून मतदान झालेलं आहे. माणमध्ये देखील जास्त मतदान झालेलं आहे. आणि नक्की हा या मतदानाचा फायदा कोणाला होणार आहे, या निवडणुकीमध्ये कोणते कोणते जे मुद्दे आहेत ते गाजलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्वतः माळशिरसमध्ये सभा झाली, म्हणजे जिल्ह्यामध्ये 2 सभा या पंतप्रधानांच्या झाल्या, त्या म्हणजे मोदींच्या प्रतिमेचा या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं निंबाळकरांना फायदा होईल आणि एकंदरीत सगळं जे वातावरण आहे, आपण पाहिलं की madha lok sabha मतदारसंघामध्ये मराठा समाज, धनगर समाज, OBC, micro OBC या सर्व घटकांचं मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी मतदान आहे आणि या सगळ्या गोष्टींचा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी परिणाम झालेला आहे हे आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत पंढरपूरमधील ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्याचबरोबर तरुण पत्रकारही आहेत. त्या दोन्ही पत्रकारांचं जे काही मत आहे ते आपण जाणून घेऊया. आपण सुरुवात करूया संचारचे जे पत्रकार आहेत विनायक हरिदास. एकंदरीत जी माढ्याची जी लढत झाली, एक युवक पत्रकार म्हणून नाविन्य तुम्हाला यामध्ये काय वाटलं?
खरं लोकसभेची निवडणूक एवढ्या चुरशीनं प्रथमच बघितली. मागच्या दोन निवडणुका ज्या बघितल्या त्या मोदी लाटेच्या होत्या, पण यंदाची निवडणूक जर बघितली तर एकतर मोदी लाट नव्हती आणि भाजपा विरोधात ग्रामीण भागात थोडं वातावरण होतं आणि अशामध्येच भाजपमधले म्हणजे पूर्वीचे भाजपच नाही पण भाजपमध्ये तूर्त ज्यावेळी होते ते मोहिते पाटलांनी बंड केलं, त्यामुळे या सुरुवातीपासूनच माढ्याची जी निवडणूक होती ती महाराष्ट्रात गाजायला लागली. आणि यामध्ये असं दिसलं की ग्रामीण भागामधलं जे वातावरण आहे ते विरोधात असल्यामुळं आणि मोहिते पाटलाला असलेली सहानुभूती म्हणा किंवा त्यांचं आज मागील 40, 50, 60 वर्षापासून जे जिल्ह्यात जे वर्चस्व आहे त्यांचा जो मतदार आहे तो मतदार त्यांच्या पाठीशी राहिला हे असं जाणीवपूर्वक लक्षात आलं.
मोहिते पाटलांना जर उमेदवारी दिली असती तर मग या सगळ्या वातावरणात?
हो, असं आता वाटायला लागलं आहे की भाजपनं जर त्यावेळीस तडजोड केली असती, चर्चा केली असती, दोन्ही विद्यमान खासदार आणि यांना दोघांना बसून समोर जर हा वाद जर मिटवला असता तर हे जे आज जी घासून निवडणूक होती त्याचं चित्र वेगळं दिसलं असतं. आणि निवडणूक
एक असंही बोललं जातं किंवा फडणवीस देखील एका वृत्तवाहिनीला म्हणाले होते की अशा पद्धतीनं म्हणजे मोहिते पाटलांनी ज्या पद्धतीनं उमेदवारी त्या ठिकाणी मागितली, भावी खासदार म्हणून लावले किंवा एक शक्ती प्रदर्शन दाखवण्याचा प्रयत्न केला, अशा गोष्टी भाजपमध्ये चालत नाही आणि हा एक मेसेज त्यांना द्यायचा होता का कुठं तर?
अगदी बरोबर आहे. भाजप हा शिस्तप्रिय पक्ष म्हणून ओळखला जातो आणि संपूर्ण भारतामध्ये जर आपण त्यांची स्ट्रॅटेजी किंवा बघितली भाजपची तर ते दबाव पक्षावर घेत नाहीत. पक्षाची तत्त्व, पक्षाचे नियम हे पहिल्यांदा ते अंमलात आणतात, मग तो समोर रिझल्ट काय होईल याचा विचार करत नाहीत. तुमचं म्हणणं बरोबर आहे, जर हे सामंजस्याने झालं असतं तरी मोहिते पाटील यांना ही उमेदवारी भाजपने दिली असती.
म्हणजे आत्ता सध्या परिस्थिती काय, म्हणजे घासून आहे का वनवे आहे, काय वाटतंय तुम्हाला या बाबतीत?
नाही, निवडणूक निश्चित घासून आहे. मागच्या वेळचं वातावरण यावरच्या वातावरणामध्ये फरक आहे आणि त्यातच मोहिते पाटलांनी त्यात उडी घेतल्यामुळे त्यामध्ये अजून फरक पडलेला आहे. पण ज्या पद्धतीने फडणवीसांनी ही निवडणूक त्यानंतर हातात घेतली त्यानंतर असं दिसतंय की फलटण, माणखटाव आणि सांगोला या भागामध्ये निश्चित निंबाळकरांना मताधिक्य मिळेल. माळशिरस तालुक्यात किती मताधिक्य मिळेल मोहिते पाटील यांना त्यावर त्यांचा विजय अवलंबून आहे.
आता आपण पाहिले की यामध्ये जातीय समीकरणांचा जर विचार केला तर धनगर समाज मोठ्या संख्येनं माढ्यामध्ये आहे. ह्या दोघांचा वाद होता, निंबाळकरांचा आणि मोहिते पाटलांचा. यामध्ये कुठं तर महादेव जानकरांना परभणीला देण्याऐवजी जर माढ्यात दिलं असतं तर काय चित्र दिसलं असतं?
मुळातच सुरुवातीपासूनच महादेव जानकर आणि sharad pawar यांच्या दोन वेळा झालेल्या भेटीनंतर तशी चर्चा होती आणि महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा मागील काही वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात sharad pawar यांच्या पक्षापासून दुरावत चाललेला होता. त्याच्यामागे विरोधकांची नीती किंवा sharad pawar यांच्या पक्षाकडून घेण्यात आलेले काही निर्णय किंवा काही त्यांच्याकडून करण्यात जी त्यांची वाटचाल ज्या पद्धतीने सुरू होती त्याच्यामुळं हा समाज दुरावत चालला आहे अशी एक प्रतिमा तयार झालेली होती. जर महादेव जानकर यांना उमेदवारी द्यायची तयारी देखील sharad pawar यांनी दाखवलेली होती आणि त्यावेळेला मोहिते पाटील यांच्या बंडाची चर्चा सुरू असतानाही sharad pawar यांनी महादेव जानकर यांना दोन वेळा याबाबत विचारणा केली होती, त्यांना सकारात्मक प्रतिसादही दिला होता. परंतु महादेव जानकर यांनी दोन जागेची मागणी केलेली, परभणीच्याही जागेची मागणी केलेली, त्यामुळं त्यांच्यातलं हे सगळं जे काही बोलचालीची चर्चा फिसकटली. परंतु महादेव जानकर यांना sharad pawar यांनी उमेदवारी नाकारली असती तर एक वेगळा मेसेज धनगर समाजामध्ये गेला असता की त्यांनी मागून सुद्धा दिली नाही. परंतु सर्वसामान्य धनगर समाजाच्याही लक्षात आलेलं होतं की महादेव जानकर यांना उमेदवारीसाठी स्वतः sharad pawar आग्रही होते, परंतु त्यांनीच नाकारलेलं आहे. त्यामुळं धनगर समाजाच्या मताचा या ठिकाणी फारसा परिणाम याच्यावर होणार नाही असं मला वाटतं.
आता धनगर समाजाची जर म्हटलं तर उत्तम जानकर हे म्हणजे मोहिते पाटलांचे पारंपरिक विरोधक होते, ते ह्यावेळेस त्यांना साथ दिलेली आहे. बाकीचे नेते सगळे म्हणजे गोपीचंद पडळकर असतील, महादेव जानकर आहेत, बाकीचे जे नेते आहेत त्यांची बऱ्यापैकी महायुतीला साथ आहे. मग यामध्ये धनगर समाज काय निर्णय घेईल? म्हणजे आरक्षणाचा आत्तापर्यंत आपण पाहिलं की आरक्षण मराठा समाजाला असो किंवा धनगर समाजाला मिळालेलं नाही.
मुळातच माळशिरस तालुक्याच्या राजकारणामध्ये पक्ष हा विषय तसा फारसा महत्त्वाचा राहिला नाही असं मला वाटतं. कारण मोहिते पाटलांनी लाखाचं लीड दिल्याची चर्चा गेले 5 वर्ष आपण ऐकत आलो. त्या लाखाचं लीड मागे केवळ मोहिते पाटील असले असते तर विधानसभेला जे लीड आहे ते 2,500वर आलं नसतं. त्यावेळेला उत्तम जानकर हे उमेदवार होते. उत्तम जानकर हे धनगर समाजाचेच. तुम्ही माळशिरस तालुक्याच्या पंचायत समितीच्या निवडणुका जर बघितली यापूर्वीच्या किंवा जिल्हा परिषद गटाच्या बघितल्या किंवा त्यापूर्वी त्या ठिकाणी ॲडव्होकेट जे होते आपले सुभाष देशमुख यांनी, सुभाष पाटील यांनी सुद्धा 2 वेळा निवडणुका तिथे लढवलेल्या आहेत. विजयदादांना 2019च्या निवडणुकीत त्या 14च्या निवडणुकीमध्ये केवळ 10,000चं मताधिक्य माळशिरस तालुक्यातून मिळालेलं होतं. या सगळ्या बाबीचा जर विचार केला तर त्या ठिकाणी राजकीय पक्ष हा महत्त्वाचा नसून मोहिते पाटील विरोधक आणि मोहिते पाटील समर्थक.
आता एक बोललं जातं की म्हणजे शरद पवारांमुळं मोहिते पाटलांना चांगले दिवस येतात किंवा मोहिते पाटलांमुळं म्हणजे तुतारीचा फायदा मोहिते पाटलांना होणार का मोहिते पाटलांचा तुतारीला, काय नाही?
नाही, खरं तर हा मोहिते पाटलांना जास्त फायदा झालेला आहे या उमेदवारीचा. कारण आपण आपल्या पंढरपूर तालुक्याचं जर चित्र लक्षात घेतलं तर आज जो पंढरपूर तालुक्यातला विठ्ठल परिवार असो किंवा sharad pawar यांच्या विचारावर निष्ठा ठेवणारा एक परिवार आहे, तो आता जरी विभाजित झाला असेल, भाजपमध्ये एखादा नेता गेला असेल, एखादा नेता राष्ट्रवादी अजित पवार गटात असेल, परंतु विठ्ठल परिवाराची वाटचाल जशी sharad pawar यांच्या विचारावर चालते तसंच माढ्या तालुक्यात किंवा इतर तालुक्यात असे काही गट आहेत की जे sharad pawar यांच्या विचाराला मानतात. जर मोहिते पाटलांनी स्वतंत्र जर निवडणूक लढवायचा निर्णय घेतला असता किंवा त्यांनी त्यांच्याऐवजी दुसरा कोणतरी उमेदवार असला असता sharad pawar यांच्या पक्षाकडून, तरी मला वाटत नाही फारसा फरक पडला असता. कारण लोकांमध्ये आवेश आणि उत्साह जेवढा होता आणि त्याच्या पाठीमागं केवळ madha lok sabha मतदारसंघ नसून sharad pawar यांचा पक्ष जो फोडला गेला किंवा फुटला गेला त्याच्यामुळे जी द्वेष निर्माण झालेला होता त्यामुळे sharad pawar यांच्याप्रती लोकांमध्ये सहानुभूती होती आणि त्यातून लोकांनी यावेळेला मतदान केलं असं मला वाटतं.
या ठिकाणी आपण पाहिलं की माढ्यामध्ये म्हणजे माळशिरसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा देखील झाली. त्या ठिकाणी या सभेचा आणि मोदींच्या प्रतिमेचा संपूर्ण माढ्यामध्ये किती इफेक्ट होईल? आणि आपण पाहिलं की त्याच माळशिरसमधून मोहिते पाटलांनी 1 लाखांचं लीड निंबाळकरांना दिलं होतं आणि आता स्वतः मोहिते पाटील त्या ठिकाणी उभारले.
मुळात कसं झालं की माढ्याच्या निवडणुकीसाठी ही निवडणूक ही भाजपच्या प्रतिष्ठेची आहे आणि राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांच्या अस्तित्वाची लढाई आहे. लोकसभेची निवडणूक म्हणताना भाजपच्या वतीने devendra fadanvisanनी एक हाती प्रचाराची धुरा सांभाळली. त्यांच्या मदतीला नेहमीप्रमाणे नरेंद्र मोदी आले. या आधीच्या निवडणुकीत बारामती आणि माढ्यासाठी अकलूजला सभा घेतली होती, परंतु माळशिरस हे केंद्रबिंदू ठेवून नरेंद्र मोदींसाठी स्वतंत्र सभा घेतली. त्याच्यामागे एक दोन कारणं असू शकतात की एक मोहिते पाटलांचं प्राबल्य आहे की जे मोहिते पाटलांनी जे सगळीकडं असं म्हणलं जातं की त्यांना 1.25 लाख 1.5 लाख निंबाळकरांना फ्रेश उमेदवार असून मताधिक्य दिलं होतं, तर त्यांच्या गल्लीत जाऊन किंवा त्यांच्या मतदारसंघातला प्राबल्य असलेल्या ठिकाणात जाऊन ही मोदींची खासियत आहे की तिथं सभा घेणं. दुसरी गोष्ट, जो नाराज गट आहे की तो नाराज गट आपल्याकडे वळवण्यासाठी म्हणून मोदींच्या सभेचं नियोजन केलं असेल. आणि असं एक गृहीत धरू की त्यातनं 30% जरी भाजपला फायदा झाला तरी त्याचं गणित मोहित्यांचं बिघडू शकतं.
आता जर आपण पाहिलं तर मोहिते पाटील एकटेच नाराज होते आणि ते उमेदवार आहेत आणि जवळपास सगळे जी लोक आहेत त्या भागातले आमदार असतील, खासदार असतील किंवा जे बारीक मोठे नेते म्हणजे शेवटचा कारखान्याचा चेअरमन देखील जर महायुतीकडे असेल तरी देखील मोदींची सभा घ्यावं लागते. म्हणजे मोहिते पाटलांचं एवढं मोठं आव्हान तिथं होतं का?
मुळात कसं होतं की भाजपच्याकडं सर्व आमदार आहेत आणि मोहिते पाटलांकडं कोणीच नाही.
कोणच नाही.
ते त्यांना जी निवडणुकीत उभा करण्यात आलं किंवा मोहिते पाटलांनी जो पिक्चर किंवा एक नॅरेटिव्ह सेट केला की नाराजीच्या काळात की लोकांकडून आपल्याला सहानुभूती मिळते आणि त्याचा तो प्रोपोगंडा करण्यात ते यशस्वी झाले. आणि मग तोच टेम्पो ठेवून की बाबा आमच्या मागं कोण नेते नसले तरी आमच्या मागं जनता आहे, तर हे कुठेतरी फोडून काढायचं होतं किती जनता नाही किंवा हे नाही. मग त्यात त्यांनी काय केलं की माळशिरसमधनं जे आत्ता जसं यांनी सांगितलं संपादकांनी, त्यात असा एक फॅक्टर पण आहे की त्यात 1.25 लाखाच्या लीडमध्ये एकटे मोहित्यांचं क्रेडिट आहे का, तर आहे, पण पूर्ण 1.25 लाख आहे का, अजिबात नाही. त्यामध्ये भाजपची सुद्धा निर्णायक मतं आहेत, जी पारंपरिक मतं आहेत ती वजा केली. उत्तम जानकर आणि ते एकत्र होते, आता सुद्धा सध्या उत्तम जानकर आणि ते आहेत. त्यावेळेस त्यांच्या विरोधात घड्याळ चिन्ह घेऊन संजय मामा शिंदे उभारले होते. यावेळेस घड्याळ नाही, तुतारी आहे, पण तुतारी फेमस झालेली होती. पण परंतु जे कोण 70 किंवा 60च्या पुढचे जे आहेत की त्यांना घड्याळ बघायची सवय आणि ते जर नाही दिसलं तर तेवढ्या एका सेकंदात ते पटदिशीने कुठलंही बटन दाबू शकतात, तर त्यांना परिचित कुठलं आहे. अशाही पद्धतीचं ॲनालिसिस झालं तर माळशिरसमध्ये जे असं चालू आहे की मोहित्यांना 1 लाखाचं लीड मिळेल, हे मिळेल, तर माझ्या अंदाजानुसार तिथं 30-40पर्यंत मोहित्यांना लीड मिळेल. बाकी माण, खटाव आणि फलटणला जो पाण्याचा प्रश्न होता तो पाण्याचा प्रश्न सोडवून त्यांनी पाणी दाखवलं.
सांगोल्याच्या ठिकाणी त्यांना पाण्याचा प्रश्न आम्ही सोडू, माणखटावचा सोडलेला आहे, तुम्हाला आम्ही ती मदत करू म्हणले. माळशिरसमध्ये सुद्धा रेल्वेचा प्रश्न आहे, तो लोणंदचा, तो मार्गी लावण्याचं मोदींनी आश्वासन दिलं. माढा आणि करमाळा ह्या दोन ठिकाणी पाण्याचे प्रश्न आहेत, इतरही प्रश्न आहेत, परंतु त्यांनी काही पॉकेट्स असे फिक्स करून ठेवले होते की त्या माध्यमातून भाजपचा उमेदवार निवडून येऊ शकतो. परंतु दुसरीकडं असं होतं की मोहिते पाटलांची जी तुतारी होती त्यामध्ये मराठा समाजांचा जो एक प्रकारची लाट होती, भले निंबाळकर जरी उमेदवार मराठा असला तरी आपला मराठा माणूस आहे आणि प्रवीण गायकवाड आणि इतर घटक जे आहेत त्यांच्या माध्यमातून मोहिते पाटलांना त्यांचा सपोर्ट खूप मिळाला. मराठा असेल, मुस्लिम असेल, या समाजाचं मताधिक्य मिळालं. परंतु जे म्हणलं जातं की माळशिरसमधनं लीड मिळालं की ते माणखटावमधनं तुटेल, ते सांगोल्यातनं भरून निघेल, असं काही वास्तविक दिसत नाही. खूप काठावरती निवडणूक जिंकून येण्याची.
1 लाखाचं लीड निंबाळकरांना मोहिते पाटलांनी दिलं होतं आणि स्वतः आता मोहिते पाटील उभा राहिले, ते म्हणतात की आम्हाला किमान 1,20,000चं लीड माळशिरसमधून मिळेल. मात्र आपले म्हणजे मित्र जे आहेत ते म्हणतात की 30-35 हजाराचं लीड मिळेल. काय या सगळ्या गोष्टीकडे कसं बघताय माढ्याच्या लोकसभेकडे?
या निवडणुकीत 1 लाखाचं लीड जरी त्यांनी 1,20,000चं लीड जरी त्यांनी घोषित केलं असलं तर मला वाटतं मागच्या वेळेपेक्षा यावेळेस पोलिंगच कमी झालं थोडंफार. माळशिरसमध्ये पोलिंग कमी झालं आणि त्यांच्यासोबत जरी उत्तम जानकर असले तरी 1 लाख मतं काय मला मिळतील असं काही स्वतः वाटत नाही. पण त्याचा फायदा माढा आणि करमाळा निश्चित भरून काढेल असं मला वाटतंय. मागच्या निवडणुकीत संजय मामा शिंदे, बबनराव शिंदे हे दोघं बंधू असताना सुद्धा त्यांना अपेक्षित तिथं मताधिक्य मिळालं नाही. आणि आता सध्याची जी निवडणूक झाली, निंबाळकर किंवा भाजपाने जी मोहिते पाटलांना टार्गेट केलं की मोहिते पाटील एकटे आहेत आणि सगळे 5-6 आमदार जे आहेत ते महायुतीसोबत आहेत, ह्याच्या जोरावर मग हे एकटे फुटून जाणार नाही, हा एक त्यांचा भ्रम होता. आणि जरी गेले तरी त्याचा फारसा फरक पडणार नाही, हा एक विषय होता. पण त्याचा फायदा असा झाला की मराठा आंदोलनामुळं मराठा समाजात यापूर्वीच उद्रेक होता. तिथं जी काय आंदोलनात लाठीचार्ज झाला, ते फडणवीस विरुद्ध जरांगे पाटील यांनी एकामेकाविरुद्ध काय वक्तव्य केले, त्याचा ग्रामीण भागात तळागाळापर्यंत दररोज चर्चा असायची. सोशल मीडिया असेल किंवा इतर ठिकाणी शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, याच्यावरून जरी माळशिरसमध्ये 1,20,000 मतं नाही मिळाले, 70,000पेक्षा जास्त 100% तिथे त्यांना लीड मिळेल. आणि जर कमी जास्त पडलं तर माढा जसं निंबाळकरांना अपेक्षा होती की माळशिरस मायनसमध्ये गेलं तर त्याचा फायदा करमाळा आणि माढ्यात भरून निघेल, पण तसा निश्चित होताना दिसत नाही. आम्ही काय सभा केल्या,
इकडं बबन दादा आहेत, 6 टर्म आमदार असणार आहेत, तिकडं संजय मामा आहेत, रश्मी बागल त्यांच्याच बाजूने आहे, तरी देखील इकडून तुम्ही कशा पद्धतीने मोहिते पाटलांना?
नेत्याविरुद्ध जनता अशीच निवडणूक होते.
जी एका बाजूला भाजपकडे सगळे आमदार होते, नरेंद्र मोदी साहेब प्रचार आलाय शेवटच्या टप्प्यात devendra fadanviसांनी प्रत्येक विभागात बैठका घेतल्या, नेते सोबत घेतले, कारखानदारांवर काय कारवाईचे फारसं करून त्यांना सोबत घेतले. पण ज्यावेळी ही नेते एका बाजूला गेले त्यावेळेस त्यांचे समर्थक मात्र गेले नाहीत. समर्थकांनी स्पष्ट सांगितले की ज्यावेळी स्थानिकच्या निवडणुका असतील त्यावेळी आपण बघू, आता भाजपविषयी काय बोलू नका.
आपण पाहतोय की राज्यभर मराठा आरक्षणचा एक विषय होता आणि जरांगे फॅक्टर बऱ्यापैकी निवडणुकीच्या वेळी चालला अशी एक चर्चा आहे. माढ्यामध्ये जरांगे फॅक्टर चालला आहे का?
मुळात जरांगे पॅटर्न जे आहे तो महाराष्ट्रात जरी चालला असला पण माळशिरस तालुक्यात किंवा madha lok sabha मतदारसंघामध्ये म्हणावा असा चाललेला नाही. मुळात ही निवडणूक ही सध्याच्या महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न, अनेक ज्या काही अडचणी आहेत त्या ह्याच्यावर बऱ्यापैकी गाजलेली आहे. आणि ज्या पद्धतीने 2014 असेल, 2019 असेल, जो मोदीचा जो पॅटर्न होता, जो मोदीचा ज्या आक्रमकपणा होता तो ह्या इलेक्शनात मात्र बऱ्यापैकी कमी झालेला सर्वांना दिसलेला आहे. आणि माढ्यामध्ये जरी 6 आमदार त्यांचे असले तर वास्तविक आता माढा असेल, करमाळा असेल, सांगोला असेल, ह्या भागामध्ये ज्या पद्धतीने उत्तम जानकरांनी राष्ट्रवादी म्हणजे पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीवर प्रवेश केला त्याप्रमाणे बऱ्यापैकी धनगर समाज त्यांच्या पाठीमागं आलेला आहे. ह्याचा एक फायदा धनगर समाजाला होणार आहे की त्यांच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये 3 आमदार स्पष्ट दिसतात. त्यामध्ये नारायण पाटील करमाळ्यामधून असतील, उत्तम जानकर तर माळशिरसमधनं बाळदादाने फिक्सच करून टाकलेला आहे आणि सांगोलमध्ये बाबासाहेब देशमुख ही या धनगर समाजाच्या लोकांना समोर दिसत होतं. त्यापैकी धनगर समाजाची मतं बऱ्यापैकी हे तुतारीला झालेले दिसतात. दुसरा राहता राहिला मराठा समाज. मराठा समाज हे दोन्हीकडेही बाजूला होता, तो काय मोहिते पाटलाच्याच बाजूने सर्व प्रकारे नव्हता. इकडं जीवन गोरे असतील, तिकडं सांगोला शहाजीबापू पाटील असतील, बबनदादा शिंदे हे शिंदे दोन्ही बंधू असतील, ह्या दोन्ही बंधूंनी मराठे त्यांचं बऱ्यापैकी कॅप्चर केलेलं होता. पण आता जसं मोहन म्हटल्याप्रमाणे की ही निवडणूक नेत्यांचीच राहिली नव्हती, ही पूर्ण निवडणूक जनतेने, ग्रामीण भागातील जनतेने ताब्यात घेतलेली होती. ज्याप्रमाणे नेते एकीकडे जात होते आणि जनता एकीकडे जात होते, त्याचा फायदा हा बऱ्यापैकी तुतारीला झालेला आहे. आणि ज्याप्रमाणे तुतारीला नेत्यांचा जनतेचा जरी फायदा होत असेल, मुळात दोन नाईक निंबाळकर यांच्यामधला वाद असली नकली हा फलटणमध्ये बऱ्यापैकी चाललेला आहे. हा असली कोण आणि नकली कोण हे रामराजे निंबाळकरांच्या घराण्याला मोठ्या प्रमाणात च्या ह्याला लागलेला आहे, सल्लेला आहे तो. त्यामुळे तिथल्या मराठा समाजाने मग नाईक निंबाळकर म्हणजे ramraje naik nimbalkar स्वतः वैयक्तिक जर सोडले, त्यांच्या पत्नी असतील, त्यांचे मुलं असतील, त्यांचे 2 बंधू असतील, ह्यांनी अगदी ओढाताण करून ह्या मोहिते पाटलांची चांगल्या पद्धतीने निवडून आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे. त्यामुळं मराठा पॅटर्न म्हणजे जरांगे पाटील पॅटर्न म्हणावा असा हा माढा तालुक्यात चाललेला नाही.
आपण पाहिलं की माढा लोकसभेमध्ये देशातील ज्या 10 लोकसभा आहेत त्यात सगळ्यात जास्त विकास केल्याचा दावा केला. मग विकासाचा मुद्दा एकीकडे होता आणि ऐन टायमाला बंड करून गेलेले मोहिते पाटील एकीकडे होते, तरी देखील एक चर्चा तुतारीचीच का होते? म्हणजे विकासाला लोकांनी का महत्त्व दिलं नाही, कारण काय त्या गोष्टी?
मुळामध्ये या मतदारसंघाचं अस्तित्व स्थापन झाल्यापासून, हा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून या भागात राष्ट्रवादीचं किंवा शरद पवारांना मानणाऱ्या वर्गाचं प्राबल्य होतं. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच रणजितसिंह निंबाळकर भाजपच्या तिकीट उमेदवारीवर निवडून आले होते, त्यापूर्वी कधी नाही. sharad pawar स्वतः या मतदारसंघात निवडून आले होते, विजयदादा आले होते. आता विषय असा होता की भाजपचं प्राबल्य या मतदारसंघात होतं, परंतु मोहिते पाटील नाराज झाले आणि एक परिस्थिती अशी आली होती की शरद पवारांच्या पक्षाला उमेदवार मिळतो का नाही अशी परिस्थिती माढ्यात नव्हती. जानकरांना त्यांनी तिकीट घोषित केलं, उमेदवारी घोषित केलं आणि दुसऱ्या दिवशी जानकर भाजपबरोबर म्हणजे फडणवीसांबरोबर जाऊन परभणीतनं त्यांना उमेदवारी मिळाली. अशा परिस्थितीमध्ये एकतर्फी वाटणारी ही निवडणूक मोहिते पाटलांच्या जोरदार प्रयत्नामुळं चुरशीची झाली. विषय राहिला विकासाचा आणि शेतकऱ्यांचा प्रश्न, तो देशभर सगळीकडेच झाला आहे, महाराष्ट्रात विशेषतः झालेला आहे. मोदी सरकारने आणलेल्या योजना विरुद्ध मोदी सरकार विरुद्ध असलेली नाराजी, या दोन्ही घटकांचा सरस निरस परिणाम सगळीकडेच झालेला आहे. एक वर्ग असा मानतो की मोदींच्या योजना आमच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत आणि एक वर्ग असा मानतो की मोदींमुळे देशाची प्रचंड प्रगती झालेली आहे. त्याचबरोबर मोदींची शेतकरी विरोधी प्रतिमा ही या भागामध्ये जास्त प्रमाणात दाखवली गेली. प्रत्यक्षात त्याचा परिणाम किती जनतेवर होतो हा निवडणुकीनंतर आपल्याला कळेल. परंतु जे मोदींच्या योजना आहेत, शेतकऱ्यांना दिलेल्या, किसान सन्मान निधी असू द्या किंवा अन्य कुठल्या गोष्टी असू द्या, त्याचा प्रचार शेवटपर्यंत झाला असला तर मोदींना याच्यात फायदा होईल. आणि विकासाचे प्रश्न तर आहेतच. रणजित निंबाळकर आणि त्या सगळ्या आमदारांनी सांगितलं की आम्ही उजनीचा गाळ काढू, उजनीचं पाणी किंवा जे बारामतीला जाणारं पाणी होतं ते माणला, सांगोल्याला मिळालं, पंढरपूरला काही भागात मिळालं, हा एक मोठा विजय होता. परंतु मोहिते पाटलांचं अस्तित्व राखण्यासाठी त्यांना कायम चुचकारण्यात आलं, त्यांना कायम डावलण्यात आलं, अशी भावना एक जनतेत निर्माण झाली. शेवटपर्यंत असं वाटत होतं की मोहिते पाटील निवडणूक लढवणार नाहीत, परंतु धैर्यशील मोहिते पाटलांनी ज्या प्रमाणात स्वतः निर्धार करून निवडणूक लढवली त्यामुळे ही चुरशी जी झाली, विकासाची कामं तर आहेतच आणि मोदींच्या सभेचा, माळशिरसमध्ये आलेल्या सभेचा निश्चित फरक पडणार. मोदी असे एक व्यक्तिमत्व आहेत. आम्ही 2014ची निवडणूक बघितली, 2019ची निवडणूक बघितली. 2014च्या निवडणुकीत तर बूथवर बसायला कार्यकर्ता नव्हता आमच्यापाशी. आम्हाला वाटत सुद्धा नव्हतं की शरद बनसोडे निवडून येतील. ज्या ठिकाणी बूथला कार्यकर्ता नव्हता, ज्या पाल नव्हतं ज्या गावात, त्या भागात मताधिक्य आहे. म्हणजे मोदींना मानणारा असा एक सुप्त मतदार आहे जो कुठेही व्यक्त होत नाही, जो समाज माध्यमावर किंवा कुठेही व्यक्त होत नाही, असा मानणारा वर्ग मोदींना पडणार. शरद पवारांचे प्रेमी किंवा शरद पवारांना मारणारा वर्गसुद्धा या भागात मोठा आहे. त्यामुळे विकासाचे प्रश्न आणि अस्तित्वाचे विषय, हे दोन्ही विषयांची लढत या मतदारसंघात चांगली झालेली आहे.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे devendra fadanvis अनेक वेळा म्हटले की माढ्याची जी निवडणूक आहे ही प्रसारमाध्यमांना मोठी केली, म्हणजे ती निवडणूक एवढी मोठी नाही. आता प्रसारमाध्यमातले ते सर्व प्रतिनिधी आहेत, आपण त्यांना ह्या महत्त्वाचा प्रश्न विचारूया की काय खरं आहे काय प्रसारमाध्यमांना मोठी केली निवडणूक, होय किंवा नाही, तुम्हाला काय वाटतं?
मुळात बरोबर आहे. मोहिते पाटील आणि पवार हे दोन्ही पश्चिम महाराष्ट्राचे किंवा सोलापूर जिल्ह्याचे वीक पॉईंट आहेत आणि हे दोघं त्यामध्ये उतरल्यामुळं माध्यमंसुद्धा त्यामध्ये चुरशीनं उतरले. त्यामुळं माढ्याची निवडणूक आम्ही पत्रकारांनी मरण लावून जास्त मोठी केली हे मात्र निश्चित खरं आहे.
म्हणजे पत्रकारांना ही निवडणुकीचं सगळं देशभरात सगळ्यात जी आता हॉटस्पॉट झालाय माढा, म्हणजे
निश्चितच
का बीजेपीची जी स्ट्रॅटेजी होती ती कुठं चुकली, ती दाखवताना थोडंसं मोहिते पाटलांना एक सॉफ्ट कॉर्नर आणि त्यातून हा वाद वाढत गेला आणि तो आहे असा दाखवला माध्यमांनी, त्याच्यामुळे कुठं ह्याला ग्रीप मिळते थोडीशी.
धैर्यशील भैयांनी अतिशय संयमी भूमिका सुरुवातीला घेतली आणि प्रसारमाध्यमांशी न बोलता त्यांनी नागरिकांची काय मतं आहेत ते तुम्ही जाणून घेतोय आणि नागरिक बोलतं करत असताना जे चित्र त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला त्यात ते यशस्वी झाले. त्यामुळं भाजप थोडी हडबडली की पहिल्यांदा त्यांनी त्या महाजनांना पाठवून दिलं संकटमोचन. गिरीश महाजन येऊन गेले, पण तो प्लॅन असावा असं कदाचित की तिथं देखील समर्थकांनी विरोध केला.
तिथं एक शब्द महाजन म्हणाले होते की मोहिते पाटलांची नाराजगी परवडणारी नाही. काय दिसतंय म्हणजे आता एक आपण शेवटच्या प्रश्नावरती येऊया की निवडणुकीचा कल काय असेल साधारणतः माढ्यामधून, काय असेल तुम्हाला वाटतं एक कल निवडणुकीचा निकालाचा?
माढ्याच्या निवडणुकीच्या निकालाचा कल सध्या तरी पाहिला तरी मोहिते पाटील हे सकृत दर्शनी विजयाच्या दिशेने वाटचाल करतायत अशीच एक भावना व्यक्त होताना दिसून येत आहे. परंतु आता महेशजी म्हणले की जो भाजपचा सुप्त समर्थक आहे की जो उघडपणे व्यक्त होत नाही परंतु त्यांनी ठरवलेलं असतं मतदान भाजपलाच करायचं, अशा मतदारांचा किती मोठ्या प्रमाणात प्रतिसाद त्या मतदारसंघातील भाजपच्या उमेदवाराला मिळतो यावरती अवलंबून.
तुम्हाला काय वाटतंय?
निश्चित अंदाज येणं शक्य नाही, कारण सुप्त मतदार असतो, त्यांना फायदा झालेला असतो, त्यामुळं निश्चितपणे सांगता येणार नाही कोण निवडून येईल. जे येईल तो 20 एक 25 हजार मतं निवडून येईल.
तुम्हाला?
स्वतः विजयसिंह मोहिते पाटील या निवडणुकीत उतरले होते आणि त्यांना 25,000चं मताधिक्याने ते निवडून आले. मग त्या पद्धतीनं जर राजकारण बघितलं, आणखी निंबाळकरांच्या बाबतीत भाजपचे जे बूथपर्यंत आणि पन्ना प्रमुखपर्यंत जी रूट लेवलवरती त्यांचं प्लॅनिंग आहे ते बघितलं तर तसं दोन्हीकडं पारडं समान आहे. परंतु ग्रामीण भागातला मतदार आहे तो एकतर समोरच्या पार्टीला दहशतीनं घाबरून असतो किंवा मला माझं सांगायचं नाही, एक रिस्पेक्ट देतो, अशा पद्धतीचं त्यांचं वागणूक असल्यामुळं सध्या तरी तसं छातीठोकपणे तुतारीच येईल आणि कमळ येईल असं काही चिन्ह दिसत नाही.
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत सर्व?
एकंदरीत निवडणुकीच्या अगोदर झालेले सभा आणि निवडणुकीनंतर झालेलं मतदान, निवडणुकीत झालेलं मतदान आणि त्याच्यानंतर स्थानिक प्रत्येक मतदारसंघातला आलेला कल याचा जर विचार केला तर प्रचारातले मुद्दे जे भाजपने राबवले की देश पातळीवरचे असतील, स्थानिक पातळीवरचे असतील, तर मला वाटतं त्यांनी काय ठिकाणी विकास करूनसुद्धा त्यांनी तो विकास मांडलाच नाही. स्थानिकला काय आलं तर आरक्षणाचा मुद्दा आला, विकास कुठं, विकासाचा मुद्दाच पुढं मांडता आला नाही. नाहीतर स्थानिकचं फोडाफोडे, लोकांना फोडाफोडी आणि पक्षफोडे आणि ईडी हा विषय स्थानिकला बऱ्याच लोकांना पटलेला नाही.
कल काय राहील आता तुझा?
कल 100% तुतारी, 100%.
काय राहील कल?
आता जसं मोहननं सांगितल्याप्रमाणे 4 तालुक्यात चांगल्या प्रकारे तुतारीचं लीड असणार आहे. एका तालुक्यात 50-50 असणार आहे, एका तालुक्यात बऱ्यापैकी नाईक निंबाळकर आघाडीवर असतात, पण 70+ हे मोहिते पाटलांची तुतारी असेल.
तुमचं काय कल?
फोडाफोडीचं राजकारण जनतेला पटलं नाही, तसं कार्यकर्त्यांनाही पटलं नाही. नक्की अजित पवारांना बरोबर घेऊन भाजपने काय साधलं? अजित पवारांच्या माणसांचा माढ्यात किती उपयोग झाला किंवा अन्य मतदारसंघात किती उपयोग झाला? त्यांच्याशी युती करून राष्ट्रवादी तर संपली नाहीच, परंतु ती अधिक बळकट झाली का ती या निवडणुकीत दिसेल. आणि कल निश्चित सांगणं अवघड आहे, निवडणूक घासून झालेली आहे. सर्व शिंदे सर म्हटल्याप्रमाणे सगळे आमदार एका बाजूला आणि कार्यकर्ते एका बाजूला असं जर चित्र झालं असेल किंवा ज्या नेत्यांचं एवढे आमदार आणि महायुतीचं सगळं नेटवर्क असताना सुद्धा जर जनतेनं मतं दिली नसतील तर निकाल निश्चित विरुद्ध येईल. परंतु निवडणूक निकाल सांगणं अवघड आहे. ही निवडणूक चुरशीची एवढं नक्की.
आपण पाहिलं की सर्व पत्रकारांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्या जाणून घेतल्या. निवडणूक अतिशय अटीतटीची झालेली आहे आणि येणाऱ्या 4 तारखेला जो निकाल लागणार आहे तो धक्कादायक असणार आहे. आपण पाहतोय की विद्यमान खासदार आहेत BJPचे सध्या सोलापूरमध्ये आणि इथं, मग तेच परत एकदा दुसऱ्यांदा निवडून येत आहेत का मोहिते पाटलांची त्या ठिकाणी तुतारी वाजते, हे येणारे आपल्याला 4 तारखेला समजेल. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.